कुरुक्षेत्राला गेले होते मी तेव्हा 2-3 प्रोडक्ट आणले होते, काढले नाही वरते की काम नाही पडलं, मला आता काढावं वाटते. तर एक आणलं आहे, चॉपर आहे, ब्लेंडिंग चॉपर आहे. हे असं आहे त्याच्यामध्ये. ॲमेझॉनवर वगैरे तर सगळ्यांनी पाहिलेलं आहे, असं घ्यायचं. मला वाटलं जे मिशोवाले दाखवत आहे ते खरंच होते का, पण मी करून पाहिलं, होते, व्यवस्थित होते सगळं. आणि खूप युजली प्रोडक्ट निघाला, हा चांगला निघाला, यूज कामाला आलेला. भरपूर काही आणलं होतं, इथून पडलेले आहे. साचे आहे, हे साचे आहे, हे 3 प्रकारचे साचे आहे, 3-3 प्रकारचे आहेत सगळे. मी दाखवतो तुम्हाला. हे साचे आहे, हे मधला आहे आणि हे आहे युनिक साचे आहे. खूप दिवसाचे आणून ठेवले पण काढायचं काही काम नाही पडलं, काढलं नाही. हा दुसरा प्रकार साच्याचा. हे पण 3 मिळालं आपल्याला, हे पण 3 आहे. यांनी म्हणजे कुठल्याही आकारचं तुम्ही काही लहान मुलांसाठी किंवा आपल्याला पण कधी कधी असं वाटतं काहीतरी खावं असं वेगळं, ते बनवू शकतो. हा तिसरा प्रकार आहे. हा एक साचा, म्हणजे हा ट्रीसारखा आहे एकदम. तीन साचे. अजून एक आहे, हे तर माझ्या आवडीचं आहे, हेच मी शोधत होते आणि हे शोधता शोधता मला ते पण मिळालं. हे एक छोटा आहे, हा मीडियम आकाराचा आहे आणि हा मोठा आहे. हे 3 साचे. तर असे मी आणलेले आहे 4 साचे, 4 आकाराचे 4 साचे आणलेले आहे.
आणि ही मी इथूनच घेतलेली आहे भोकरदनहून, छोटीशी आहे. म्हणजे तुम्हाला कमी चहा प्यायचा असला तर ह्याच्यात घेते मी कधी कधी, याच्यामधून पिते, छान वाटते याच्यामध्ये चहा प्यायला, वेगळाच आनंद आहे. म्हणजे कमी बसतो आणि मनाची तृप्ती होऊन जाते की मी चहा पिला. आणि तो मोठा कप वापरला की चहा पिल्यासारखं, म्हणजे चहा खूप जातो पोटामध्ये. कारण की जोपर्यंत सवय अशी आहे भारतीय नारीला, जोपर्यंत तो कपाच्या खाली म्हणजे शिगीच्या खाली होत नाही चहा, तोपर्यंत ते मन भरत नाही. मग त्याच्यापेक्षा त्याला ऑप्शन मी हे ठेवलेलं आहे की छोटीशी बशी बस चालू द्यायचं. आता अजून काय आहे? नाही, आता काहीच नाही, संपलं सगळं. आता हे पुन्हा सगळं सावटून ठेवून देते. आणि एक तुम्हाला मी मागे म्हटलं होतं एक सरप्राईज येणार आहे, ते सरप्राईज पण तुम्हाला सांगायचं आहे की माझं जे चॅनल आहे ते मोनेटाईज झालेलं आहे. त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ बनवणार आहे मी. तर आज झालं माझं 3 3:30 वाजता मॉनिटाईज आणि उद्या केक वगैरे कट करू <laughs> आणि पार्टी करू. <laughs> मग ते भोकरदनला राहील की दानापूरला राहील ते सांगू शकत नाही मी, कारण की माझे मिस्टर कधी भोकरदनला आले तर भोकरदनला करणार आणि त्यांचं कधी नाही जमलं येणं तर मग मला दानापूरला घरीच गावी जावं लागेल, गावाकडे करावं लागेल. आणि गावाकडचा जो रोड आहे दानापूर ते भोकरदन, तो खूप खराब झालेला रोड आहे, त्याच्यामुळे गाडी स्लिप व्हायची शक्यता जास्त आहे. त्याच्यामुळे बसेस वगैरे तर बंदच झालेली आहे, बाकी मोटरसायकल वगैरे ती स्लिप व्हायची शक्यता जास्त आहे. मीच त्यांना म्हटलं तुम्ही येऊ नका, उद्या जमलं तर दुपारी या, हा, नाही तर मग मी तिथं चालली जाईल. असं माझं शेड्यूल आहे. ओके.